Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. तर आजची आपली रेसिपी आहे, आपण मस्तपैकी पावभाजी बनवतोय हॉटेलसारखी, अगदी छान मस्तपैकी चमचमीत आणि कमी वेळात बनेल, वीस ते पंचवीस मिनिटात. तर त्यासाठी आपण भाज्या कुठल्या घेतलेल्या आहे, आपण वाटाणे घेतलेले आहे, आपण हिरवे ताजे वाटाणे. सध्या मार्केटमध्ये खूप छान भाज्या येत आहेत, त्यामुळे म्हटलं मस्तपैकी पावभाजी बनवूया. तर आपण हे हिरवे ताजे वाटाणे घेतलेले आहेत, फ्लावर घेतलेला आहे, नंतर शिमला मिरची घेतलेली आहे, बटाटे घेतलेले, पत्ताकोबी घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण यांना फोडणी देऊया. आपण एक कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात सगळ्यात आधी आपण तेल टाकून घेऊया एक चम्मच. तेलात फोडणी दिल्यामुळे काय होतं ना, भाज्यांना टेस्ट खूप छान येते. तर आता आपण भाज्या टाकून घेऊया त्याच्यात. तुम्हाला आवडीच्याही भाज्या तुम्ही याच्यात ॲड करू शकता, जसे की बीन्स वगैरे, गाजर. तर मुलं आपल्याकडे भाज्या खायला कंटाळा करतात, नाही नाही बोलतात. तर अशा वेळेस आपण जर पावभाजी बनवली तर मुलंही आवडीने खातात. आता मिक्स करून घेऊया. आणि हिवाळा असल्यामुळे मस्तपैकी ताज्या भाज्या येत आहेत. आता आपण त्याच्यात एक चमचा मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यात पाणी टाकूया. पाणी जास्त नाही टाकायचं, भाजी शिजायला जेवढं पाणी लागेल ना भाजी शिजायला तेवढं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. आपण इथे दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. फक्त भाज्या बुडतील एवढं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
आता याच्या आपण पाच सिटी करून घेणार आहोत. आपण पाच सहा शिटी करून घेतल्या याच्या, नंतर गार होऊ दिलं आणि आता मॅश करून घ्यायचं भाज्या आपल्याला छान. आणि फोडणीत आपण काय काय टाकणार आहोत, आपण दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो हे आपण बारीक दळून घेणार आहोत, म्हणजे वाटून घेणार आहोत. आणि लसूण अद्रक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण सगळ्यात आधी भाज्या मॅश करून घेऊया. आता आपण कढई ठेवलेली आहे, फोडणी देऊया. तेल टाकतोय आता त्याच्यात. तुम्ही बटरमध्ये फोडणी देऊ शकता किंवा तेलही टाकू शकतात. तेल टाकू देऊया. तर आपण कांदा टाकूया त्याच्यात. कांदा लाल होण्यासाठी मीठ टाकायचं. शिजतोय आणि लालही छान होतो मस्तपैकी. आता कांदा आपण लाल होऊ देऊ. कांदे आपले छान फ्राय झालेले आहे. आता आपण लसूण अद्रक कुटून घेतलेले ते टाकूया. याला एक दोन मिनिट हलवूया. आता त्याच्यात आपण टोमॅटो हे प्युरी करून घेतलेले ते टाकूया. तसं प्युरी केल्यामुळे भाजी आपली एकदम घट्ट पण होते आणि टेस्ट खूप छान येते पावभाजीला. याला आता आपण एक दोन मिनिट फ्राय होऊ देऊ. आपला कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे आणि तेल सुटलेलं आहे बघा. आता त्याच्यात आपण आधी चटणी टाकूया घरची. दोन चमचे आपण चटणी टाकली. नंतर मसाला घरचा काळा मसाला आणि एव्हरेस्ट पावभाजी मसाला. तुम्हाला कितपत तिखट हवे त्यानुसार टाका. आता आपण चार चमचे पावभाजी मसाला टाकले. आमच्याकडे जरा स्पायसी आवडते पावभाजी, तर तुमच्या घरानुसार तुम्ही मसाला टाका. आता याला छान मिक्स करून घेऊ. आता थोडंसं आपण त्याच्यात पाणी टाकूया. आता ह्या मसाल्यांना आपल्या किती छान तेल सुटले बघा, सुवास तर खूप छान येतोय मस्तपैकी. आता आपण या मॅश केलेल्या भाज्या टाकून घेऊया. त्याच्यात आपल्याला पाणी टाकावं लागेल. घट्ट आहे भाजी.
जास्त पातळी भाजी नाही आणि घट्टही नाही पाहिजे, कारण घट्टही असली तर ती उकळून आपण ज्यावेळेस गॅस बंद करतो त्यावेळेस ती खूप घट्ट होते, मग त्याच्यामुळे ॲडजस्ट करायचं ते पाणी टाकून. आता मीठ टाकतोय आपण. आता याला छान मस्त दणकून वाफ काढू देऊ. झाकण ठेवूया त्याच्यावर. आता झाकण काढूया आपण. एकदम मस्त छान भाजी उकळायला लागली. आता वरून बारीक कोथिंबीर टाकूया आपण. आता वरून आपण बटर टाकूया, म्हणजे टेस्ट खूप छान येणार. बघा भाजी आपली किती छान तयार झालेली आहे. जर भाजीची तयारी तुम्ही आधी कापून वगैरे सगळ्या निवडून ठेवल्या दोन, तर वीस पंचवीस मिनिटात आपली भाजी तयार होते. तर आता आपण पाव गरम करूया. आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात बटर टाकूया आणि मस्तपैकी पाव गरम करून घेऊया. छान मस्त शेकून घ्यायचे आपल्याला बटरमध्ये पाव आणि गरमागरम मस्तपैकी पावभाजी सर्व करूया. थंडीमध्ये पावभाजी खायला खूप मस्त मजा येते. एक तर भाज्या पण येतात मार्केटला सगळ्या आणि थंडी वाजत असते आणि गरम गरम पावभाजी, वा मस्तपैकी छान पाव आपले शेकले गेलेले बघू शकता तुम्ही. छान कडक शेकून घ्यायची आणि टेस्ट खूप छान येते मस्तपैकी बटरची. चला आता सर्व करूया. तर फ्रेंड्स, आपली मस्तपैकी छान पावभाजी तयार झालेली आहे गरमागरम आणि वा सुवास तर खूपच मस्त येतोय. ते बाजारात कसं असतं ना, आपण पावभाजी खायला गेलो तर त्याच्यात फूड कलर मिक्स असतो किंवा काही काही मिक्स असतं. तर आपलं ओरिजिनल आपली घरी पावभाजी बनवलेली मस्तपैकी पाव आपले शेकून पण तयार आहेत. सो आता आपण सर्व करूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला पावभाजीची रेसिपी आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटते तुम्हाला. आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की करा. वा, मस्तपैकी आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आता पाव गरमागरम पावभाजी तयार. आता कांदा, कोथिंबीर.
आणि लिंबू. आता बटर टाकूया. बटरशिवाय टेस्ट नाही येणार. वा, तर बघा फ्रेंड्स, आवडली का पावभाजी मस्तपैकी चमचमीत? आवडली असल्यास नक्की लाईक कमेंट करा फ्रेंड्स. जास्त कमेंट कोणी करत नाही. मस्त एकदम टेस्टी पावभाजी तयार झाली फ्रेंड्स. अशीच तुम्ही बनवून बघा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Bye bye, thank you, thank you for watching my video.